सिंदखेडात जिजाऊ प्रेमींचा जनसागर, जयंतीनिमित्त जन्मस्थळी हजारो भक्त नतमस्तक. राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त आज शुक्रवारी मातृतीर्थ सिंदखेड राजा नगरी जिल्ह्यासह राज्यातील हजारो भाविक दाखल झाले. लखुजी राजे राजवाड्यातील जिजाऊ जन्मस्थानी हजारो भाविक नतमस्तक झाले. राजमातेला मानाचा मुजरा करण्यासाठी जिजाऊ प्रेमींच्या सकाळपासून रांगा लागल्या आहेत. लखोजी जाधव यांच्या राजवाड्यात जिजाऊ जयंती उत्सव सोहळा पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. राजवाड्यावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. जिजाऊंचे जन्मस्थळ आकर्षक अशा पुष्पहारांनी सजवण्यात आले. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणा देत सकाळपासूनच जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी नागरिक येत आहेत. लखोजी जाधव यांच्या वंशजांनी राजमाता जिजाऊंची आरती, जिजाऊ वंदन केले. त्यानंतर राजवाडा परिसरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्या जयंती दिन निमित्त सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील हे आज सिंदखेड राजा येथील जिजामातेच्या जन्मस्थळी नतमस्तक झाले. त्यांनी राजे लखुजी जाधव यांच्या प्रतिमेलाही अभिवादन केले. राजमातेच्या विचारांवरच महाराष्ट्राची चौफेर प्रगतीकडे वाटचाल सुरू असल्याचं ते म्हणाले. यावेळी खासदार प्रतापराव जाधव, आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, नगराध्यक्ष सतीश तायडे, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार यांची प्रमुख उपस्थिती होती.
मी गेले अनेक वर्ष ही दरवेळेस दर मी मी जवळपास दहा बा पंधरा वर्ष झाली असतील, दरवर्षी मी सिंदखेड राजाला बारा जानेवारीला येतेच येते. नवीन वर्षाची सुरुवात ही स्त्री शक्तीचा जागर करून आम्ही सगळे करतो आणि दरवर्षी इथे नतमस्तक होऊन एक नवीन ऊर्जेने वर्षाची सुरुवात आम्ही सगळेच करतो.
काही अ, मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी येऊन शासकीय पूजा करावी अशी मागणी सातत्याने होत आहे. मात्र आज नेमकं त्याच दिवशी अ, पंतप्रधान येत असल्यामुळे मुख्यमंत्री येत नाहीये. लोकांच्या भावना खूप जुळलेल्या आहे की शासकीय पूजा झाली पाहिजे मुख्यमंत्र्यांनी.
आजकाल तर खूप चांगली आणि महत्वाची मागणी आहे.
काही खरंच यावर्षी देखील पुन्हा एकदा विकास आराखड्याचा महत्वाचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. अजूनही विकास होत नाहीये, निधीचा गोंधळ पडलेला आहे.
मी किती वर्ष हा मुद्दा मांडते. महाविकास आघाडीचं सरकार असताना आम्ही निधी हा पाठवलेला होता आणि तो आम्ही सँक्शनही केला होता. पण आता तुम्ही बघताय की ज्या पद्धतीने जो हक्काचा निधी इथला होता, जो पासही झाला होता महाविकास आघाडीच्या काळामध्ये, तो दिलाही होता, पण त्याची अंमलबजावणी या शिंदे त्या ट्रिपल इंजिनच्या या भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून होत नाही.
Bureau report, S B N Marathi, Sindkhed Raja.